परस परस बहुत अंतरो जान, यह सोना लोहा करे यह करे आप समान. जसं परीस दगड आहे ना, तो काय करतो बरं? परीस दगड एखाद्या लोखंडाला लावला की त्या लोखंडाचं काय होतं? सोनं होतं. परंतु परीस होतो का? नाही होत. परीस झाला तर काय होईल? या परिसाची काय किंमत राहील? त्याच्यामुळे परीस स्वतः परीस राहतो, दुसऱ्याला सोनं करतो. परंतु संत महात्मे तसं काही करत नाही. ते काय करतात? स्वतः सारखंच करून टाकतात. हे करी आप आपणा सारिखे करीती तत्काळ करून देतात, उधार ठेवत नाही.
नाही तत्काळ.
कारण की बघा, तुका म्हणे रोकडे केणे, चाल घेताय का नाही?
तुका म्हणे रोकडे केने, तुका म्हणे रोकडे केने,
तुका म्हणे रोकडे धाय, तुका म्हणे रोकडे केने.
सेविता येणे पोट धाय, सेविता येणे पोट धाय, मी तो सांगत से भावे, मी तो सांगत से भावे.
मी तो सांगत से भावे, सेविता येणे पोट धाय, सेविता येणे पोट धाय, तो सांगत से भावे, तो सांगत से भावे.
सोठाये सकळा आ आ आ आ आ
ओ सोठावे सकळा आ आ आ आ आ आ.
आ
असो ठावे सकळ
वा लोखंडे महाराज.
ओस ठावे सकळा, ओस ठावे सकळा, मी तो सांगत भावे, मी तो सांगत भावे.
वाह वाह, अद्भुत, दिव्य. लोक म्हणतात ना, म्हणजे आमच्या गळ्यामध्ये काय म्हणतात जादू आहे, यांच्या हातामध्ये जादू, गळ्यामध्ये जादू आणि नाकामध्ये पण आहे. खरंच खूप सुंदर. एकदा जोरात टाळ्या वाजवा. तुमचं नाव नाही माहिती परंतु माहीत होईल.
लोखंडे महाराज.
अच्छा अच्छा, अविनाश महाराज लोखंडे. खूप छान वाटलं. आणि तुम्ही सगळेच खरं कौतुकास्पद आहात. प्रत्येकाचं कौतुक म्हणजे बघा, भगवान परमेश्वराचं नाव घेतलं ना, त्याच्याचमध्ये सर्वांनी आपलं नाव निघालं असं म्हणायचं आणि छान आनंदित व्हायचं. बघा तुकाराम महाराज काय म्हणाले, तुका म्हणे रोकडे केणे. आम्ही म्हणू की संत महापुरुषांच्याकडे गेल्यानंतर ते उशीर लावतील, उद्या दाखवतो, परवा दाखवतो, तिरवा दाखवतो. अहो ही आपली उधारी का काय, उधारी कशी असते, देऊ ना उद्या देऊ, परवा देऊ, थोडा थोडा वेळ द्या उधारी. त्या ठिकाणी म्हणते संत महापुरुष कुणाचं उधार काहीच ठेवत नाही. हो बाकीचं तर सोडा, हो व्यवहार तर ते करतच नाही, पैशाचा आणि त्यांचा काही संबंध नसतो, त्याच्यामुळे हे सोडा. परंतु भगवत दर्शन करण्याकरता आलेल्या व्यक्तीला सुद्धा ते ताटकळत ठेवत नाही. एकतर त्याचा अधिकार बनवतात आणि त्या ठिकाणी रोकडे केणे, रोकडे म्हणजे एकदम रोकडा, रोख रोख दर्शन करून देतात भगवंताचं. असे ते संत महापुरुष आहेत जे की सदा सर्वदा कृपाळू उदार अंतःकरणादी या पृथ्वीवर कशा रूपात भगवंताचं रूप घेऊन संत रूपामध्ये विद्यमान आहेत, जे की फिरतं तीर्थ आहे. तुम्हाला तीर्थाला जायचं असेल तर तिकीट, रिझर्वेशन, अमुक तमुक सगळं करावं लागतं. परंतु संत महापुरुष हे असं तीर्थ आहे ज्यांच्याजवळ त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला एवढे उद्योग करून जावं लागत नाही, ते स्वतः चालून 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 आपल्याकडे येतात. हे मोठं आपलं भाग्य आहे. आणि खरंच या संपूर्ण पंचक्रोशीचं म्हणा नाही, संपूर्ण भारतवर्षाचं हे भाग्य आहे. आपल्याला भारतसारख्या भूमीमध्ये जन्म मिळाला हे आपल्या सर्वांचं थोर भाग्य. शत शत नमन भरत भूमि को, अभिनंदन भारत माँ को, जिसके रजकण मात कर रहे मलयागिरी के चंदन को. शत शत नमन भरत भूमि को, अभिनंदन भारत माँ को. संत महापुरुषांची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण सर्व जन्माला आलोय, हे आपलं सर्वांचं थोर भाग्य. आणि याच भूमीमध्ये या ज्या पंचक्रोशीमध्ये आपण राहतो या पंचक्रोशीचं अपार असं अद्भुत गौरवशाली वैभवशाली दैवत ते म्हणजे आपल्या सर्वांचे आदरणीय परमपूजनीय आदरणीय हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज. या संपूर्ण पंचक्रोशीचं नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान. संत महापुरुषांची वाणी अद्भुत आहे. आणि खरंच व्यक्तिगत माझ्या जीवनाचा जर विचार केला तर माझ्यावरही त्यांची विशेष खूप कृपा आहे. म्हणजे काही गौरवाची गोष्ट आहे असं म्हणत नाही, परंतु बघा एका छोट्या छोट्या जीवांवरही त्यांचं लक्ष आहे, हे त्यांचं महात्म्य आहे. एकदा संत महापुरुषांच्या करता जोरदार टाळ्या वाजवा. संत महापुरुष आणि ज्याप्रमाणे जसं भास्कर गिरीजी महाराज या संपूर्ण पंचक्रोशीचं महाराष्ट्राचं दैवत आहे, त्याच प्रकारे त्या ठिकाणी परमपूज्य परम आदरणीय स्वामी सुनील गिरीजी महाराजही आहेत, जे की आपल्या सर्वांचं गुरुस्थान आहे आणि सर्व लोक त्यांना अत्यंत प्रेमाने श्रद्धेनं आपलं गुरु म्हणून त्या ठिकाणी मानतात. खूप आदराचे असणारे त्यांचे विशेष त्या ठिकाणी आशीर्वाद आमच्यावरही आहेत, हे फार महत्भाग्य आहे. त्याचबरोबर आमचे श्रद्धास्थान असणारे आदरणीय महंत गोपालानंद गिरीजी महाराज, त्यांचाही आशीर्वाद आमच्यावर आहे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आहे ना, म्हणून बघा आमच्यावर आणखी एक विशेष आशीर्वाद झाला, तो म्हणजे आमचे स्वामीजी परमपूज्य स्वामी सुदर्शननाथजी महाराज. त्या ठिकाणी खरं म्हणजे यांच्याविषयी काय बोलू मला हे कळतच नव्हतं, म्हणून आत्तापर्यंत बोललेच नाही, परंतु आताही तेच प्रश्न आहे की काय बोलू, कारण की खरंच मला इथे तुम्ही कीर्तनाकरता जी संधी दिलीत, इथे बोलवलं आणि इथे जी सेवा दिलीत याच्याकरता माझ्याकडे शब्द नाही. कारण की क आज समाजामध्ये ही मान्यता मिळणं फार कठीण आहे. त्याच्यामध्ये त्यांना माहीत आहे की हे कीर्तन करतील तर ते शे थोडंफार कुठे काय शिकले गुरुच्या सानिध्यामध्ये शास्त्र ते सांगतील, लोकांना ना हसवणार ना रडवणार ना, म्हणजे हे त्यांना माहीत आहे, तरी म्हणे नाही आपण यांना एक संधी देऊन पाहू, आणि ती संधी त्यांनी दिली. त्याबद्दल मला साधुवाद देण्याकरता शब्द नाहीत. संत महापुरुषांची असलेली माझ्यावर अपार कृपा आणि याच कृपेच्या फळातून आज इथे जी उभी तुमच्यासमोर आहे कशी बशी याच्यामधून जी सेवा झाली आणि या सेवेचं सगळ्यात महत्त्वाचं अत्यंत अनमोल अमूल्य असं योगदान म्हणजे माझे परमपूज्य सद्गुरुदेव महाराज, जे की अहमदनगरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर अकोळनेर नावाच्या गावामध्ये योग वेदांत आश्रमामध्ये राहतात, ज्या ठिकाणी प्रस्थानत्रयीचं अध्ययन करवतात आणि त्या ठिकाणी त्यांच्याच सानिध्यामध्ये राहून गेली पंधरा वर्ष झाले. त्यांच्याजवळच या अध्ययनाला ते जसं शिकवतील तसं त्या ठिकाणी शिकण्याचा प्रयत्न केला. आता मी म्हणेल की माझ्या बुद्धीचा दोष जर काही चुकलं, पण महाराज बुद्धीच नाही तर बुद्धीचा दोष कुठून यायचा. त्याच्यामुळे असंही नाही, जे काही आलं संत महापुरुषांच्या कृपेतून ते त्या ठिकाणी बोललं गेलं. जे काही बोललं एक न एक शब्द केवळ सद्गुरूच्या कृपेचा आहे, त्यांनी शिकवलेला आहे, त्यांच्या छत्रछायेमध्ये वाढलेल्या ज्ञानाच्या परिणामाचा आहे. आणि सर्वांना म्हणजे मी सांगत नाही, परंतु ही गोष्ट आत्ता मी सांगण्याचा या ठिकाणी एक स्वाभिमानही वाटतो की सांगू शकते ना स्वामीजी, नाहीतर म्हणजे वेळ, अच्छा वेळ झाली आहे पण एक मिनटं. तर असं आहे त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना आत्ता मी जे काही बोलले हे तर काहीच नाही, म्हणजे जे काही तुम्ही आत्ता ऐकलं ते त्या ज्ञानसागराच्या मधला एक थेंबही नाही आहे. असं अपार ज्ञानाचा समुद्र त्या ठिकाणी अहमदनगरच्या पलीकडे आमच्या गुरुदेव महाराजांकडे आहे. आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पंचवार्षीय सत्र ज्याच्यामध्ये संपूर्ण प्रस्थानत्रयीचं अध्ययन करवलं जातं, ज्यामध्ये व्याकरणापासून सुरुवात आहे, ज्यामध्ये लघुसिद्धांत कौमुदी, तर्कसंग्रह, अर्थसंग्रह आदी आदी सर्व ग्रंथ, त्याच्याच सोबत प्रस्थानत्रय म्हणजे श्रीमद भगवद्गीता, दश उपनिषद आणि ब्रह्मसूत्र याचं शांकर भाष्या समवेत अध्ययन करवलं जातं. आणि त्याच्याच बरोबर शेवटी श्रीमद भागवत श्रीधरी टीकेसोबत शिकवलं जातं. जर कुणालाही त्या ठिकाणी अध्ययन करण्याची इच्छा असेल, ज्याला ज्याला हे शास्त्र शिकण्याची आतून इच्छा असेल त्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत आहे. आणि हे असं अद्भुत अनमोल अद्भुत दिव्य असं कार्य आहे. सर्वांनी याचा थोडा थोडा लाभ घ्यावा. आणि ज्यांना आता समजा घेणं शक्य नाही तर निदान ज्यांना घ्यायचं आहे, जे इथे उपस्थित नाहीत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवायची. आणि जर पत्ता वगैरे पाहिजे असेल तर मग आपले स्वामी जे आहेत तुम्ही थोडा थोडा त्रास घ्या बरं का, चालेल. अशा प्रकारे बघा, शास्त्र एक अशी गोष्ट आहे आणि या सनातन संस्कृतीचा आधार असलेलं हे शास्त्र आहे. कारण की जसं जेवढी शस्त्राची गरज आहे सनातन संस्कृतीला टिकवण्याकरता, तेवढीच गरज शास्त्राची सुद्धा आहे. शस्त्र आणि शास्त्र या दोन्हीचा समन्वय जिथे होतो तिथे आपल्या या धर्माचं, या आपल्या सनातन वैदिक संस्कृतीचं रक्षण होतं.
वैदिक सनातन संस्कृती याकरता म्हटलंय कारण की ही वैदिक आहे, आजची नाही. या वैदिक सनातन संस्कृतीला आधीच नाही, अनादी आहे. आणि याच अनादी संस्कृतीला टिकवणारे संत महापुरुष, त्याच्याच सोबत सोबत बघा संतांच्या सोबत राजा सुद्धा लागतात बरं का. कारण की संत काय करतील, सत्ताधारी जर चांगले नसतील तर तर सत्ताधारी लोक सुद्धा ज्या ठिकाणी की श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे अनेक संत महापुरुषांच्या आश्रित राहणारे, संत महापुरुषांच्या वाणीला सादर आदर देणारे असे थोर महान राजा ज्या राष्ट्राला मिळतात ते राष्ट्र धन्य असतं. आणि असे राजे आपल्याला मिळाले हे आपलं परमभाग्य आहे, परमधन्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे आपल्याला मिळालेत या भाग्यापोटीच खरं तर आज आपण अत्यंत सुरक्षित आहोत. आज आपण कुठेतरी हे जे काही सप्ताह करतोय, भगवंताचं नाम चिंतन करतोय, या सर्वाच्या मध्ये फार मोठा हिस्सा त्यांचा आहे. आज अत्यंत निर्विघ्नपणे अगदी डंका वाजवून आपण जय श्रीराम म्हणतोय, हे केवळ त्या ठिकाणी राजाचं दिलेलं गेलेलं काय आहे, महान कर्तव्य, राजाद्वारे प्रदत्त असलेलं अद्भुत हे आपल्या प्रती अपार वैभव आहे. या वैभवाला जपणं हे आपलं सर्वांचं काम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श दिला त्या आदर्शाला पाऊल ठेवून तसं धर्माचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आनंद वाटला की छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम या ठिकाणी अग्र पूजा करून पुढे सेवेला सुरुवात केली जाते. खरंच महान आहे. या सर्व लोकांचं जेवढं आपण कौतुक करू, कौतुक आपल्यासारखे काय करणार, आपलं तोंड छोटं पडेल, ते मोठं आहे, तोंडात मावत नाही. म्हणून त्यांची स्तुती या ठिकाणी थांबवून भगवान परमेश्वराच्या नावाचा, संत महापुरुषांच्या नावाचा जयघोष करू. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचे पुन्हा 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 अनंत धन्यवाद. माझ्यासोबत आलेले थोर संत महात्मेच बघा, गुरुजींच्या सेवेमध्ये गेले सतरा अठरा वीस वर्ष झाले. आमचे मल्हारी महाराज आहेत, यशवंत महाराज आहेत, आमचे शिंदे काका ज्यांनी आश्रम आम्हाला राहायला बांधून दिला ते पण सोबत आलेले आहेत. आणि त्याचबरोबर अनेक पुण्य करून ज्यांनी त्या ठिकाणी माझ्यावर काहीतरी अनुग्रह केला असं म्हणा, असे संजय महाराज जाधव तेही या ठिकाणी आलेत. सर्वांचं मनःपूर्वक आभार व्यक्त करून आणि आमचे कॅमेरावाले भैया त्यांचेही आभार की आम्हाला त्याच्यात घेतलं तुम्ही, असो सर्वांचे आभार व्यक्त करून ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय बोलिलेले कुडे वेडे वाकुरे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.